महापालिकेत मक्तेदारास मारहाण करताना सीसीटीव्हीच बंद असल्यानं पालिका प्रशासनाच्या कारभारावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.
मंगळवारी महानगरपालिकेच्या सार्वजनिक अभियंता कार्यालयातील सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर यांच्या कार्यालयात मक्तेदार आकाश कानडे यांना ड्रेनेज कामात भरलेली निविदा मागे घे म्हणून शिवसेनेचे शिंदे गटाचे प्रमुख मनीष काळजे आणि त्यांच्या चालकांनी मारहाण केली. अधिकाऱ्यांसमोरच ही मारहाण झाली. मारहाण करताना तेथील सीसीटीव्ही फुटेज बंद असल्याचं समजलं. याबाबत सदर बाजार पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजची पालिकेकडे मागणी केली असता पालिकेच्या संगणक विभागानं टेक्निकल इश्यू असल्याचं कारण पुढं करत सीसीटीव्ही बंद असल्याचं कळवलं. वास्तविक पाहता महापालिकेनं सुमारे 25 लाख रुपये खर्चून महापालिकेतील सीसीटीव्ही यंत्रणा नव्यानं कार्यरत केली आहे. त्यामुळे हे सीसीटीव्ही बंद कसे असा प्रश्नही विचारला जात आहे. बंद आहेत तर ते किती दिवसांपासून बंद आहेत? याशिवाय संगणक विभागानं ते सीसीटीव्ही दुरुस्त का केले नाहीत अशी उलटसुलट चर्चा करण्यात येत असून यामुळे संगणक विभागाच्या कारभारावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे.